Vitthal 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 Vitthal.
जय हरी प्रमोद महाराज, जय हरी, जय हरी, जय हरी. आज बारामतीकर आमच्या आले, काय हरकत नाही. अहो काय तुमचे बरेच निरोप मिळाले, पण मी जरा बाहेर गावी गेल्यामुळे वेळ लागला आणि गेलो तुम्हाला बरोबर हातेरी नाही. मग मी फॉरेनला गेलो, पाठ आणि सगळी स्पेशल क्वालिटी हातरी घेऊन आलो. हाताने दाढी बनवणीला अरे कधी उगवणार नाही. कपडे काढा, थोडी खुर्ची पुढे घ्या.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू
साहेब, कपड्याला बिलकुल हात लागणार, भट्टीचा उलनचा कपडा आहे. शेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याचा संभव आहे, पण हाताची घाण लागता कामा नये. मेडियम फॉरेनचा मला इंडियातलं काय ठेवत नाही, खास लोकांकरता खास क्वालिटी पकडा. काय तुम्ही शाणी माणसं वेड्यासारखे वागताय. काचला हात लावायची काही गरज होती का? आता सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनीनं आरशा करता एवढं मोठं सुंदर स्टँड केलं, दिसत नाही का? असं स्टँडला पकडा, अजिबात काचल धक्का लागता कामा नाही. आयसा. आणि साहेब, हा आरसा काय तुमच्या साताऱ्याचा नाही घेतलं की दिसलं. या आरशामध्ये थोड्या वेळाने दिसते, थोड्या वेळाने सारखा आरशात बघा, लोका तोंडाकडे नका बघू. या आरसा कसला माहितीये? आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पण आईना दाऊ. साहेब, विवेक म्हणजे विचार. विवेक म्हणजे असा विचाराचा आरसा आहे. विचार केला तर पायात राहतो, विचार केला तर पायात राहतो, हा विचार केला तर थोबाडा सुद्धा बसतो न विचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आईना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
साहेब, काय आपला इंडियातला सिंगल निपलचा पंप काय बरोबर काम करीत नव्हता. तुमच्याकरता मी खाय डबल निपलचा प्रेशर पंप फॉरेनरनं मागवलाय. काय या पंपाचं वैशिष्ट्य बघा, पाणी इतकं प्रेशरनं चालतंय ना, डोक्यात ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
वारिक.
वारिक करू हजामत.
आणि हे पाणी काय तुमच्या वॉटर सप्लायचं नाहीये, हे पाणी आमच्याकडे असं आहे, उदक शांती डोई घोळू. हे शांत रूपाचं पाणी. एकदा डोक्यावर हे पाणी मारलं की अगदी उतरली पाहिजे आणि शांत समाधानी वाटलं पाहिजे. हलका हलका वाटतंय का नाही आता? मग भाग गेला, शिन गेला. उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान, उजळले भाग्य आता. एवढा रेशमी स्मूथ ब्रश पहिली भवाने तुमच्यावर. कशी काय झोप लागली का नाही तुम्हाला? मग
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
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 ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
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 रागाला यायचं काय कारण नाही. खुर्चीला दांडी नसल्यामुळं पाय मांडी ठेवून काम करावं लागतंय. बरं, दाढी तुमचीच करतोय ना, तुमच्या केसाला धक्का लागला तर विचरा. हो, वारी.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
पाटील, तलवार कटका, राऊंड कटका, हायवे कटका, सातारा कट. बघा आरशात बघा. ओके.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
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 ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक.
साहेब, जरा शिंकरा. सगळे घाण निघाले बघा. कसं काय चकाचक. ओके, आता नख काढतो म्हणजे खिटखिट गेली. परत तुमचं तोंड सुद्धा बघाय नको. काय कुठे गेला हत्यार? काम, क्रोध, नखे काढू, काम क्रोध नखे काढू, भावार्थाच्या बगला झाडू.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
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 ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
पद्धतशीर मान मोडली. घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही, एवढं मस्त मॉलिश केली. पण साहेब, तुमचं जर आम्हाला गावात भानगड आहे काय मिळाली हो? नाही, दुसरी काय भानगड नाही, पण पुष्कळ दिवस झालं म्हणे तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरे तुम्ही दवाखाने उलते पालते करून डॉक्टर मातीत घातले, इलाज झाला नाही. त्याला क्षुल्लक कारण तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळं तुम्हाला म्हणावासा शुद्ध शाकाहारी स्वच्छश्वास घेता येत नाही. वरून येणारे शेंबडम मेकडम यांचे महापूर तुमच्या केसाच्या स्पीड ब्रेकरमध्ये अडकतायत. नाकातले केस पातळ करतो, स्वच्छश्वास क्लिअर.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
करू हजामत.
खड़ेंगे खड़े, उभा रहा, उभा रहा. बैठेंगे बैठ जाओ, फिर खड़ेंगे खड़े एक बार. निकाल पैसा. चला, 6 महिन्याचं बैत नाही, सकाळ धरणं दाड्या करतो, कोणी पैसे द्यायला तयार नाही. पहिला पैसा निकालो, फिर छोड़ता.
शर्ट दे त्यांचा. शर्ट द्या.
पागल बनाता है क्या मुझे? पैसा निकाल, नहीं छोड़ता नहीं. कितना है? पर 10 रुपये दाढ़ी होता है क्या? अरे 100 रुपये निकाल. ए, 2 3 4 5. मागचे काय गुदारी? चले जाओ. अरे टावेल घेऊन चाललाय काय? वा. चहुवर्णाचे देऊनी हात, चहुवर्णाचे देऊनी हात, सेना राहिला निवांत.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू.
कोणाला नंबर लावायचा तर लवकर या. उद्या दुकानला आठवड्याची सुट्टी राहील.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.